महापालिका कर विभागातील वसुली अधिकाऱ्यांना 10 टक्क्यांपेक्षा कमी वसुली आल्यास 1000 रुपये दंड लावण्याची सक्त ताकीद उपायुक्त आशिष लोकरे यांनी दिली आहे.
सोलापूर महापालिकेच्या वतीनं थकीत मिळकत कर वसुलीसाठी धडक मोहीम सुरू करण्यात येणार असून यावर्षी महापालिका प्रशासनाच्या वतीनं 1 लाख रुपये थकीत मिळकत कर असलेल्या मिळकतदारांच्या घरासमोर जाऊन हलगीनाद करण्यात येणार असल्याचं महापालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी सांगितलं. यावर्षी हा वसुलीचा नवीन प्रयोग करण्यात येणार आहे. महापालिका कर आकारणी विभागातील कर्मचाऱ्यांनी वसुलीच्या 10 टक्क्यांपेक्षा कमी वसुली आणल्यास कर्मचाऱ्यांना प्रत्येकी 1000 रुपये दंड करण्यात येणार असल्याची माहिती महापालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी दिली. दरम्यान, गेल्या 10 वर्षांपासून आजपर्यंत ज्या मिळकतदारांनी पालिकेचा मिळकत कर भरला नाही अशा लोकांची यादी तयार करण्याचं काम सुरू असून या मिळकतींवर बोजा चढवण्यासाठी ही यादी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे पाठवण्यात येणार आहे. तसंच जप्ती कारवाई करणं, मिळकत सील करणं, मिळकतीवर बोजा चढवणं, मिळकतींचा पाणीपुरवठा बंद करणं, शहरात प्रत्येक चौकात डिजिटल फलक लावून 1 लाखाच्या वर थकबाकी असलेल्या मिळकतदारांची नावं प्रसिद्ध करणं अशा प्रकारची कारवाई कर संकलन कर आकारणी विभागाच्या वतीनं करण्यात येत आहे. कोणाचीही गय केली जाणार नाही असं आवाहनही पालिका प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे. पालिका आयुक्तांनी यावर्षी कर आकारणी विभागाला 311 कोटींचं वसुलीचं उद्दिष्ट दिलं आहे. त्यापैकी आजपर्यंत 124 कोटी रुपये मिळकत कर वसूल झाला आहे. मार्च अखेरपर्यंत हे दिलेलं उद्दिष्ट पूर्ण करायचं असून आता केवळ 3 महिनेच बाकी आहेत. यासाठी 3 महिन्यात वसुलीचं उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी ही धडक वसुली मोहीम घेण्यात येणार असल्याचंही महापालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी सांगितलं.